Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.
ऊस या पिकाबरोबरच शेतामध्ये आंतरपीक म्हणून हरभरा या पिकाची लागवड करण्यात आली व खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता यातून उत्पन्न मिळणार आहे. जाणून घेऊयात शेतकऱ्याची मुलाखत.
पाच फुटाच्या सरीवर दोन डोळ्याची सहा इंचाच्या अंतरानं पंधरा झिरो बाराची कांडी लावून केली. त्यानंतर आंबोणी भिजवताना बारा नोव्हेंबरला टोकन मशीनने दप्तरी या हरभरा बियाण्याची टोकनने लागवड करून ऊसामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. याला आत्तापर्यंत आंबोणीचे एक पाणी आणि पुन्हा एक पाणी अशा दोन पाण्याच्या पाळ्या झाल्यात. हरभऱ्याला दोन फवारण्या, हरभऱ्याबरोबर ऊसाला पण दोन फवारण्या. तर आज रोजी हरभऱ्याची पोझिशन पाहता हे सर्व मिळून रान आहे सव्वा तीन एकर.
अपेक्षित उत्पादन किती आहे?
अपेक्षित उत्पादन ह्याच्यामध्ये सरासरी पन्नास कट पन्नास किलोचे सत्तर ते बहात्तर कट्टे उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे.
ऊस किती फुटावरची लागण आहे?
ऊसाची लागण आहे पाच फुटावर.
पाच फुटावर.
दोन डोळ्याची कांडी लागण केली. पंधरा झिरो बारा पी डी एनची नवीन व्हरायटी लागवड केलेली आहे.
मेहनत मशागत कशा प्रकारे केली?
मेहनत मशागत ह्याच्यामध्ये एक इंधना हात हातावरील इंधन कोळपं आणलं होतं ऊसाच्या आणि हरभऱ्याच्या मध्ये. त्यानं एक तीन दात असणार मोगडा आणि त्यानंतर बारीक फाशीनं जे आंतरमशागत कोळपं, ह्या दोन गोष्टी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
फवारण्या किती झाल्या आता?
फवारणी ह्याच्या आतापर्यंत दोन झालेल्या आहेत.
कशा कशाची फवारणी?
हरभऱ्यासाठी बुरशीनाशक सुरुवातीला चोवीस झिरो चोवीस चोवीस छत्तीस, बायोविटा एक्स इत्यादीची फवारणी केलेली आहे.
हे बघू शकता आपले विधी तज्ज्ञ रेणापूर तालुक्यातील नंबर एक हरभरा आंतरपीक घेतलेले त्यांनी. जोरदार जोमानं वाढ आहे. दप्तरी ना?
दप्तरी.
बॅग आणली होती का घरगुती बॅग?
दप्तरीची बॅग आणली होती.
बॅग आणली. होय, धन्यवाद.
Darpan News, नजरेसमोर राष्ट्र, नजरेत महाराष्ट्र.